नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली एक योजना आहे. या योजनेमध्ये पी एम किसान योजनेसारखेच वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. तर मित्रांनो, दर चार महिन्याला दोन हजार रुपये मिळत असतात. तर आता या योजनेमध्ये एक हप्ता आलेला आहे, तो कोणत्या शेतकऱ्यांना आलेला आहे, काही शेतकऱ्यांना आलेला नाही, तर त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण आपण असे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर आणत असतो. तर शेतकरी मित्रांनो, हा हप्ता जो दोन हजार रुपयाचा येणार आहे पुढचा, तर तो येणार का नाही हे आपण आपण स्वतः चेक करू शकता. आता ते चेक कसं करायचं त्याबद्दल मी आपल्याला माहिती सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे पुढील नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुम्हाला येणार का नाही हे तुम्हाला या माध्यमातून समजणार आहे. आता या अगोदर काही शेतकऱ्यांना आलेले आहेत, काही शेतकऱ्यांना आलेले नाहीत, पण आता जो पुढील हप्ता आहे तर तो येणार का नाही तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ते समजून घेऊया. तर मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला N S M N Y dot Maha I T dot O R G या वेबसाईटवर यायचं आहे. आता ही वेबसाईट टाकल्याच्या नंतर आपल्याला असं दिसेल. तर यावर आल्याच्या नंतर आपण एकदम सोप्या पद्धतीनं चेक करू शकतो मित्रांनो की आपल्याला पुढचा हप्ता येणार का नाही. तर त्यासाठी काय करायचं, आपल्याला इथे दोन ऑप्शन दिसतात, लॉग इन आणि beneficiary status. तर आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन नाही करायचं, beneficiary status जे दिसतंय यावर क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो, यावर क्लिक केल्याच्या नंतर आपण येथे येणार आहोत. येथे दोन ऑप्शन दिसतात आपल्याला, रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईल नंबर. आता आपल्याला जर रजिस्ट्रेशन नंबर काढायचा असेल तर येथे now your registration number असं एक ऑप्शन आहे, यावर क्लिक करून आपण रजिस्ट्रेशन नंबर काढू शकतो. पण मित्रांनो, एकदम सोपी पद्धत आहे की आपण मोबाईल नंबर वापरून आपण येथे हा हप्ता येणार का नाही हे चेक करू शकतो. आणि या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे, आपण त्यावर सुद्धा जाऊन या लिंकवर क्लिक करून अशाच पद्धतीने बघू शकता. तर मित्रांनो, आपण काय करायचं आहे, येथे आल्याच्या नंतर आपल्याला इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर हा जो कॅप्चा कोड दिसतोय हा कॅप्चा कोड सुद्धा इथे आपल्याला टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. कॅपिटल असेल तर कॅपिटल, स्मॉल असेल तर स्मॉल, अशा पद्धतीने हा टाकून घ्यायचा आणि त्यानंतर गेट डाटा यावर क्लिक करायचं आहे. आता येथे क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला पुढे ही वेबसाईट पुढच्या पेजवर घेऊन जाईल आणि तेथे आपल्याला संपूर्ण माहिती दिसणार आहे.
आता येथे आल्याच्या नंतर आपल्याला येथे आपलं नाव, आपण कोणत्या गावचे शेतकरी आहात, आपला मोबाईल नंबर आणि आपला रजिस्ट्रेशन नंबर, आपण रजिस्ट्रेशन कधी केलेलं आहे, अशी सर्व माहिती येथे दिसणार आहे. आधार डेमो ऑथेंटिकेशन स्टेटस येथे दिसणार आहे. तुमची ए के वाय सी झालेली आहे का ते पण दिसणार आहे. तुमचं land seeding, P M F M S bank status जे आहे ते पण तुम्हाला इथे एकदम सरळ आणि स्पष्ट दिसणार आहे मित्रांनो. त्यानंतर हे थोडं खाली घेतल्याच्या नंतर आपल्याला फंड डिस्बर्स्ड डिस डिटेल्स यामध्ये आपल्याला जो पहिला हप्ता आलेला आहे नमो शेतकरी योजनेचा तो आलेला आहे का, मग आला तर कोणत्या बँकेत आला, त्याबद्दलची सुद्धा सविस्तर माहिती दिसणार आहे. त्यामुळे मित्रांनो एकदम सोप्या पद्धतीने आपण असं हे बघू शकता की आपल्याला जर पहिला हप्ता आलेला आहे मग पुढचा हप्ता येणार का. तर जर अशी आपली परिस्थिती असेल, यावर स्टेटस सर्व येस असतील, सक्सेस असतील, तर आपल्याला पुढचा म्हणजे दुसरा हप्ता जो मिळणार आहे तो नक्कीच मिळणार आहे मित्रांनो. असं सोप्या पद्धतीने आपण बघू शकता. याची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांना सुद्धा शेअर करायला विसरू नका आणि एक छानशी कमेंट यामध्ये करायला विसरू नका मित्रांनो, कारण हा व्हिडिओ शेतकऱ्यासंबंधित आहे, त्यामुळे नक्कीच कमेंट करायला विसरू नका. तर थांबूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.